बाळशिरस तालुका विकास आघाडी यांनी आज, आज हा जो काही पाठिंबा भारतीय जनता पक्षाला आणि रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना दिलेला आहे हा अत्यंत मोलाचा आहे आणि मी त्यांचं मनापासून स्वागत करतो काही लोकांना असं वाटतं की तालुक्यामध्ये त्यांच्याशिवाय चालत नाही पण आज या सगळ्या लोकांनी हे दाखवून दिलं की तालुका हा विकासाच्या पाठीशी आहे आणि जो सर्वसामान्यांचा सा विकास करेल त्याच्याच पाठीशी तालुका उभा राहील आणि आज ही जी ताकद भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहे त्याबद्दल मी सर्व या समन्वय समितीचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनाही आश्वस्त करतो की या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत या जनहिताच्या मागण्या आहेत यातली कुठलीही मागणी वैयक्तिक हिताची नाहीत त्यामुळे या तीनही मागण्या आणि इतरही जनहिताचे जे प्रश्न आपण समोर ठेवाल ते प्रश्न सोडवण्याची हमी मी स्वतः या ठिकाणी घेतो आणि निश्चितपणे हे सगळे प्रश्न सोडवून आपण विकास करून दाखवू अशा प्रकारचा निर्धार आज या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो नमस्कार 91 वन न्यूज न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत 91 वन न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक ला, शेअर सबस्क्राईब करा तसेच 91 वन इंडिया न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोरवर जाऊन डाऊनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉमला भेट द्या